संविधान दिनाच्या निमित्तानं डॉक्टर ना. ज. पाऊल बुधे विद्यालयात संविधान दिन साजरा करण्यात आला आणि या प्रसंगी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी प्राचार्य बिडवे सर, शिक्षक सेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक Ambadas Shinde sir, Magar sir, Sapa sir, Shirke madam, Kedar madam, Nana Tagad, Santosh Tagad, Sandeep Tagad आदी उपस्थित होते.
पंडित नेहरू यांनी आपल्या राज्यघटनेची उद्देश पत्रिका मांडली. ती आता सरांनी जे वाचून दाखवलं, आम्ही भारतीय लोक, तर ती उद्देश पत्रिका म्हणजेच आपल्या राज्यघटनेचा सरनामा किंवा आपल्या राज्यघटनेची प्रस्ताविका. या घटना समितीमध्ये एकूण 389 सदस्य होते. या 389 सदस्यामध्ये कोण होतं? तर 292 जे सदस्य होते तर ते ब्रिटिशांनी नेमलेले होते, संस्थानिकांचे प्रतिनिधी. 93 सदस्य हे विविध प्रांताचे प्रतिनिधी होते, तर 4 प्रतिनिधी हे चीफ कमिशनर होते. असे 389 सदस्यांची ही कमिटी झाल्यानंतर त्यामध्ये बॅरिस्टर जयकर असतील, के. एम. मुन्शी असतील, सुचेता कृपालानी असतील, मौलाना आझाद असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, पंडित नेहरू असतील, असे दिग्गज लोकांचा याच्यामध्ये समावेश होता. त्यांनी 9 डिसेंबर 1946 ते 26 नोव्हेंबर 1949, 2 वर्ष 11 महिने आणि 11 दिवस इतकं प्रदीर्घ काळ या राज्यघटना लिहिण्याचं कामकाज चालू झालं. त्याच्यानंतर 26 नोव्हेंबर 1949ला आपण आपली राज्यघटना त्या ठिकाणी स्वीकृत केली. म्हणून हा दिवस आपण संविधान म्हणून या ठिकाणी साजरा करतो. पण ज्यावेळेस आपली राज्यघटना या ठिकाणी प्रस्तुत करण्याची वेळ आली तर आपण 26 जानेवारी 1950 हा दिवस निवडला. तर 26 जानेवारी हा दिवस का निवडला? कारण 26 जानेवारी 1930ला आपण संपूर्ण स्वराज्याची या ठिकाणी मागणी केली होती. म्हणून आपले जे संविधान लागू करण्याची तारीख 26 जानेवारी 1950. त्यानंतर ज्यावेळेस आपली राज्यघटना तयार झाली, ही राज्यघटना पूर्ण जगामध्ये सर्वात मोठी आणि लिखित अशी राज्यघटना होती. ज्यावेळेस आपल्या राज्यघटना तयार केली त्यावेळेस 60 देशांच्या राज्यघटनेचा आपण अभ्यास केला आणि त्यातून चांगली तत्व आपण एकत्र करून एक सशक्त अशी राज्यघटना आपण देशाला या ठिकाणी दिली. त्यापैकी काही जे मूलभूत तत्व आहेत तर ते प्रत्येक देशाच्या वेगवेगळ्या राज्यघटनेतून आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आपल्यावर इंग्रजांचं राज्य असल्यामुळं साहजिकच आपल्यावर इंग्रजांचा मोठ्या प्रमाणात प्रभाव होता आणि 1935चा जो भारत सरकारचा जो कायदा आहे, इंडियन गव्हर्नमेंट ॲक्ट, त्या कायद्यानुसार आपण बऱ्याचशा तरतुदी आपल्या राज्यघटनेमध्ये स्वीकारल्या.
कॅनडाचं जे संविधान आहे, तर त्या कॅनडाच्या संविधानातून आपण शेषाधिकार केंद्राकडे, प्रभावशाली केंद्र शासन हे तत्त्व आपण त्या ठिकाणी स्वीकारलं. त्यानंतर आयर्लंडचं जे संविधान आहे, त्याच्यातून आपण राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्व हे आपण त्या ठिकाणी धोरण स्वीकारलं. ज्यावेळेस आपली राज्यघटना तयार केली, राज्यघटनेच्या कलम 51नुसार आपण राज्य धोरणाची जी मार्गदर्शक तत्त्व चौथ्या भागामध्ये समावेश केले, त्या चौथ्या भागाचं जे तत्त्व आहे ते आपण आयर्लंडच्या राज्यघटनेतून घेतलं. त्याचप्रमाणे.